आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी साकुरीतील पोद्दार जम्बो किड्स स्कूलला भेट द्या. EYFS pattern अंतर्गत pre primary school, play group, nursery, junior KG, senior KG, अनुभवी उच्च शिक्षित टीचर. पोद्दार जम्बो किड्स स्कूलमध्ये communication and language development, social, personal and emotional development, physical development, literacy development, mathematics, understanding the world, expressive art and design, coding and robotics, smart card, मुलांसाठी स्वतंत्र प्लेग्राऊंड, फील्ड व्हिजिट, वार्षिक स्नेहसंमेलन, AC classroom, EVA mats, मुलांसाठी बस सेवा उपलब्ध. आमचा पत्ता: Poddar Jumbo Kids, first floor, MH 17 club, Sakuri. Mobile क्रमांक 9326519576, 9372907030.
नमस्कार, मी किरण वाबळे. आपण आहोत राहाता शहरामध्ये. खरं तर उद्यापासून राहाता शहरातील वीरभद्र देवता असेल, त्याचप्रमाणे मायंबा देवता असेल, यांच्या यात्रा उत्सवाला सुरुवात होतीये. आपण ज्या ठिकाणी उभं आहोत या ठिकाणी मागे रथ बांधणीचं काम या ठिकाणी चालू आहे. राहाता शहरात अनेक वर्षापासून जी परंपरा आहे, या ठिकाणी अनेकांची नवस्फूर्ती पूर्ण करणारा हा गळवंतीचा रथ आहे. या रथाची आता बांधणी या ठिकाणी होते. या रथाची बांधणी करण्याचा जो मान गाडेकर कुटुंबाला आहे, हा मान अनेक वर्षापासून आहे. या यात्रे उत्सवात एक वेगळं नेहमी बघितलं जातं की या ठिकाणी अनेकांचे नवस्फूर्ती करणारा हा गळवंतीचा रथ या ठिकाणी 2 दिवस एक मायंबा यात्रेमध्ये व हे राहाता शहरातील वीरभद्र यात्रेमध्ये या ठिकाणी अनेक लोक गळवंती लागत असतात. भक्तगण अनेक लांबून लांबून या ठिकाणी येत असतात. अनेकांची नवस्फूर्ती करणारा हा गळवंती रथ आता तयार होत आहे. आपण याविषयी अधिक माहिती गाडेकर कुटुंबावरून बघणार आहोत.
हा जो गळवंतीचा रथ आहे याला एक परीक्षण असं आहे की आपला जो वीरभद्र मंदिराचा जो आतला जो गाभाऱ्यामधला तांदळा आहे त्याचा आपण ज्यावेळेस पुनर्स्थापनेच्या वेळेस ज्यावेळेस आपण त्याचा शेंदूर काढला, मग लोकांना उत्सुकता लागली का हा शेंदूर आपला तांदळा आहे किती वर्षाचा. तर मग तो आपण जी नाशिकला मेरी संस्था आहे गव्हर्नमेंटची, त्याच्यामध्ये तो तांदळाचा शेंदूर तपासून आणला. तर त्यांनी त्याच्यावर मग आपल्याला एक सर्टिफिकेट दिलं की हा जो तांदळा आहे हा याच्या शेंदुराप्रमाणे हा किमान 400 वर्षापूर्वीचा आहे. कारण त्याचं किमान असं असतं की साधारणतः वर्षाला 1 सेंटीमीटरचा थर शेंदराचा साचला जातो. त्यावरून त्यांनी ते अनुमान काढलं.
की ही जी परंपरा आपण आली मग ती आपण अशी धरायची का ही जी परंपरा आहे ती 400 वर्षापासून आलेली आहे. आणि हा जो रथ मिरवणुकीला जो निघतो याच्यामध्ये राहत्यामधून 3 समाजाला मानपान आहे. एक धनगर समाज, माळी समाज आणि पाटील कंपनी. ही त्यावेळच्या लोकांनी सगळी मानपान आपसात वाटून घेतली. मग समजा त्यावेळेस रथ असेल, मग रथाचा मानपान माळी समाजाचा आहे, परंतु मग त्याच्यात कसं का तो रथ संपूर्ण माळी समाजाने तयार करायचा, त्याला कुठल्याही प्रकारचं स्टील नाही, तो संपूर्ण लाकूड आणि चराटामध्ये वेटला जातो, सोडायचा तोच त्याच लोकांनी, इतरांनी त्याला हात लावायचा नाही, कारण ती एक पूज्य परंपरा आहे, त्याला धार्मिक अधिष्ठान आहे. परंतु आता गळवंती ज्यावेळेस निघते, रथ गावामधून मिरवणुकीला ज्यावेळेस निघतो त्यावेळेस मग आता त्या रथाला जी लहान मुलं लटकली जातात ती मामा भाचेची असावे लागतात. त्याला एक धार्मिक महत्त्व आहे, त्याला धार्मिक एक परंपरा आहे. परंतु नंतर ते गळवंत असताना नंतर ज्या बाळांना मूलबाळ होत नाही, कोणाच्या अनेक संसारिक समस्या आहे, लोकांच्या समस्या आहे, मग त्यांनी तो वीरभद्राला नवस केलेला असतो, बाबा मी 5 वर्षे तुमच्या रथाला येऊन वरती वरती हा वरती गळी लागेल. मग <clears throat> गावातून मिरवून आल्यानंतर हा रथ एकदा मंदिरापुढं आला का ज्या महिलांचे नवस आहे त्या वरती गळी लागतात, प्रत्येक बाईला 5-5 फेरे मारल्या जातात. नंतर तिला वीरभद्र देवस्थानचा प्रसाद दिला जातो आणि मग त्या बाईचा तो नवस पूर्ण होतो. परंतु आत्तापर्यंतच्या आख्यायिकाप्रमाणे असं आहे, <clears throat> ज्या ज्या बायांनी कुटुंबांनी नवस केला त्या आत्तापर्यंत पूर्ण तो नवस झालेला आहे, ही आतापर्यंतची आख्यायिका आहे.
मी विजय बनकर. यापूर्वी आमचे वडील गंगाधर बनकर या गाड्याचे बांधकाम करायचे. त्यांच्या मृत्यूनंतर स्वतः आम्ही आमचे सहकारी सर्व मिळून ही गाडा बांधण्याचं काम करता. याचा नारळ रामनवमीच्या दिवशी फोडल्या जातं. तिथून पुढं 5 दिवस गाडा पूर्णतः बांधल्या जातो. तो याला कोणत्याही प्रकारचा स्टील लोखंड वापर न करता पूर्ण गाडा सुमाट सूत यात बांधल्या जातो. 5 दिवसात गाडा पूर्ण बांधून हनुमान जयंतीच्या दिवशी इथून निघून मायंबा मंदिर इथे जातो व तिथं गळी लागण्याचे नवस पूर्ण केले जातात व दुसऱ्या दिवशी गाडा वीरभद्र मंदिरात आणल्या जातो व तिथं गळवंतीचे यात्रा उत्सव व गळी लागण्याचा कार्यक्रम रात्रभर चालतो.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण.
MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.